नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 12 ऑगस्ट रोजीचा धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय, शेतकरी म्हैस बाजार. तर या बाजारामध्ये 70,000, 80,000, 90,000, 1 लाख रुपये अशी किमतीच्या म्हशी आलेल्या असतात. काही म्हैसाणामध्ये पण असतात, काही जाफराबाद जातीच्या पण आलेले असतात. आणि दावणीच्या ज्या म्हशी मित्रांनो, त्यांचा व्हिडिओ आपण स्पेशल तुम्हाला दाखवणार आहोत. पण सुरुवातीला आपण तुम्हाला शेतकरी बाजारातील कमी किमतीच्या म्हशी तुम्हाला आपण दाखवणार आहोत. तर तालुका जिल्हा धुळे आहे. दर मंगळवारी बाजार भरतो. जर तुम्हाला मोठ्या जाफराबादी जातीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर कोणत्याही वारी तुम्ही येऊ शकता, तुम्हाला कधी मिळतील म्हशी वगैरे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. समोर व्यवहार वगैरे चालू आहे. तुम्हाला एक व्यवहार दाखवतो, काय म्हशीचा व्यवहार वगैरे चालू आहे तिथं.
देशमुख साहेब, ओ देशमुख.
नाही
मान ठेवायला जो सामनेवाला मान ठेवायला आणि जवळजवळ तू आखड्यालाच का बोड्यावानी, जा बोड्यावानी ताट व्हायलाच का?
आग्र्याला काय आलं त्यांना नाही होत, नाही होत. इकते म्हैस, अरे म्हैस इकते.
सामन्यावाला माणूस बोलायला त्यांनी काय आहे त्याच्याकडे चुकी आहे रे?
अरे हा काही चुकू नाही ना.
सगळ्यांनी पानचरपणा करून घेतला म्हशी.
द्यायला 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 जाणे तिला.
ऐक तू, ऐक, त्याच्या सवलत नाही पाहिजे.
अरे द्यायला जाणे,
आमो दादा दे, जाऊ जाऊ द्या, एक 25 घ्यायचं, जाऊ दे रे.
द्यायला जाणे, द्यायला जाणे. अरे पळू दे, अरे ते पळू दे ना. 10 गिऱ्हाईक मागू राहिले त्यांचा आप्पा. ते काय चोरीचा माल आहे का?
किती चावड आहे, चावड गांडीचा आहे.
पळू राहिले तर. अरे चावट नाही जाणार तर नाही. वड मी जोड.
हा, आता उड बोचन त्याच्यावर नाही कोणी म्हैस घेणार.
हे वड मी जोड पुढे. वड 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 रे.
ए दिसू दे वड.
हे काय आले? हे
तर बघा मित्रांनो, ही म्हशीचा व्यवहार चालू आहे. बघा म्हैस बघा, जातीवंत म्हैस आहे, जाफराबादी जातीची. हे बघा सड वगैरे बघा, एक नंबर क्वालिटी आहे.
देऊन टाक. बोला दिलं
मागू राहिले, मागू राहिले, मागू राहिले.
तोलावरची बघा मित्रांनो, मांडीवरची तयारीला आहे.
हे बाय लक्ष्मीवर राहते.
अरे तू दे, तू दे, ऐक मी बात दे.
मागू राहिले, मागू राहिले. द्यायला जाय, द्यायला जे मागू राहिले नाही देत.
हा
बोला तुम्ही, बोला ना हो.
कितीला मागितले हो? हो भैया, कितीला मागितले? त्या गडीला माहिती आहे, त्या गडीलाच माहिती आहे का?
अरे नाही यार, तुमच्याकडून नाही काय नाही का तुमच्या काम नाही.
किती मागत होते? 1.35 का? बरं. तर बघा मित्रांनो, या म्हशीला 1.35 पर्यंत मागणी लागलेली आहे. मोठी म्हैस आहे. हे बघा, चालू आहे तिचा व्यवहार वगैरे. व्यवहार झालेला नाही. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला इकडे एक म्हैस आलेली आहे. का हो दादा, तोलावरची काही? काय भाव वगैरे आहे म्हशीचा?
तिचे 1.40 दादा.
1.40चा भाव आहे का सांगायचा? तर बघा मित्रांनो, 1,40,000 रुपयाचा भाव आहे या म्हशीचा.
ते बिक गई.
ही दिली का आपण?
हा, एक दस की.
बरोबर, एक दहाचा भावाने दिलेली आहे.
एक दहा जमा.
कुठले आहे तुम्ही?
एरंडोल.
एरंडोल.
तोडी, तोडी.
बरोबर, एरंडोल तोडी.
तोडीचे.
बरोबर. चिकावरची होती का?
हा, चिकोला पहिला चिक आहे.
पहिलंच चिक आहे.
हो.
बरोबर.
पाटोडीचा चिक.
पाटोडीचं आहे का? बरोबर.
रात्री जनली.
नेहमी म्हशी राहते का भाऊ आपल्याकडे?
नेहमी, नेहमी. घरी नेहमी म्हशी राहते.
काय नाव बाबा तुमचं?
दशरथ पाटील.
दशरथ पाटील. भाऊ, तुमचं नाव?
शुभम चव्हाण.
नंबर बोला बरं तुमचा.
7020236756.
बरं, आता या म्हशीच्या व्यवहारमध्ये कमी जास्त होईल?
हा.
1.40चा भाव सांगायचा आहे. तर बघा मित्रांनो, 1,40,000चा भाव सांगायचा आहे. आता ही समोरची म्हैस 1,10,000ला हिचा व्यवहार वगैरे झालेला आहे. सड वगैरे चेक केली जात आहे. बरोबर. हो, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
7020236756.
नेहमी म्हशी मिळते आपल्याकडे?
नेहमी.
12 महिने का?
Any time.
बरोबर, चला. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला खात्रीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील, एरंडोलचे राहणार आहे, तुम्ही नक्कीच संपर्क करू शकता तुम्ही.
60,000 पासून तर 2 लाखापर्यंत म्हशी ठेवतो आपण.
बरोबर, 60,000पासून तर 2 लाखपर्यंत. बरोबर. तर त्यांच्याकडे 60,000पासून सुरुवात असते म्हशीला आणि 2 लाखपर्यंत किमतीच्या म्हशी. चालेल. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला कमी किमतीच्या म्हशी खरेदी करायची असेल, आता एक कमी किमतीसाठी स्पेशल दावण आहे असं समजून चला तुम्ही. इथं 60,000, 70,000, 80,000 अशा किमतीच्या म्हशी आलेल्या असतात. एखादी 4 लिटरची राहते, 5 लिटरची राहते. अशा म्हशी या दुधाला चालणाऱ्या म्हशी आहेत त्यांच्याकडच्या. काही काही तुटलेली, अंगाने तुटलेली राहिली तर इथं 55-60पर्यंत सुद्धा म्हैस मिळते. 50ला पण मिळते अंगाने तुटलेली राहिली तर. नाहीतर मग 60, 65, 70, 75ला 100% इथं म्हैस वगैरे मिळत असते. आता ही जी आहे शेख वसीम यांची दावण आहे. हे मस्जिदचा लागूनच दावण असते यांची. दर मंगळवारी म्हशी असतात तिथं. हे बघा, जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल संपर्क करा. आता कसं आहे, आपल्या चॅनलला सर्व शेतकरी, आता कोणाचं बजेट राहत नाही, तर त्यासाठी आपण कमी किमतीच्या पण म्हशी दाखवतो आणि काही मोठ्या म्हशी जाफराबादी त्या पण आपण तुम्हाला नेहमी दाखवत असतो. हे बघा, आता बाजार वगैरे बघा मित्रांनो, बाजार वगैरे फुल असा बाजार भरलेला आहे आजचा बाजार वगैरे. हे बघा, शेतकऱ्याच्या म्हशी तुम्हाला आता दाखवतो, जर राहिले आलेल्या राहिले तर.
तो भेजू का नहीं भेजू?
हे बघा. बघा मित्रांनो, आपलं तिकीचे व्यापारी, त्यांच्याकडे आज 4-5 म्हशी आहेत. नेहमी म्हशी असतात दर मंगळवारी आणि घरी पण राहत मिळतील. 5 का 4 आहे आज?
चार होते, एक इकली.
चारामधून आणि 2 घरी विकलेले आहे का? बरोबर. आता या कशा आहे या गाभण आहे?
ही 6.5 महिन्याची आहे, 15 दिवसची कच्ची आहे.
हे 15 9 महिन्याची आहे का?
9 महिन्याची.
बरोबर. काय रेंज कशी राहते या म्हशींची?
काय हिचे 1 लाख सांगायचे.
हां.
हिचे 70,000.
70ची सांगायची.
आणि हिचे 1,05,000.
हिची 1,05,000, म्हणजे म्हशीची क्वालिटीवर किंमत आहे.
क्वालिटीवर.
बरोबर बरोबर. तर मग तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8788301742.
12 महिने म्हशी मिळतील आपल्या.
बी आहे.
बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. मंगळवारच्या दिवशी धावण असते.
6 वर्ष होत्या पुऱ्या, तीनच राहिले.
6 वर्ष होत्या, 3च राहिलेल्या त्यांच्याकडं. हे बघा, तुम्हाला म्हशी आता मागून दाखवतो. आता हिची किंमत वगैरे सांगितलेली सांगायची, व्यवहारात कमी जास्त होईल. हे बघा क्वालिटी.
ए बेंडो
इकडे.
सोड बरं मग सोडायला व्यवस्थित.
बघा बाई, एक.
तर बघा मित्रांनो, ही म्हैस खाल्लेली आहे मोकळी. हे बघा, 15 दिवसाची कच्ची ही म्हैस. हे बघा, आपण नंबर वगैरे दिलेला आहे तुम्हाला, जर कोणाला म्हशी खरेदी करायची असेल तर तिकीचे व्यापारी संपर्क करा. आता बघा बाजारामध्ये भरपूर म्हशी आलेल्या आहे. आता याच्यामध्ये कसं राहतं, काही आटलेल्या म्हशी राहतात, काही 4-5 महिन्याचे जनलेले राहतात. अशा म्हशी जास्त करून आलेल्या असतात शेतकरी बाजारामध्ये. हे बघा, फुल आहे आजचा बाजार वगैरे भरलेला. तर बघा मित्रांनो, किती म्हशी आज आपल्याकडं? 4 आहे का? बरोबर. एक आहे, 2 आणि 2.
एक, दोन.
ही लागलेली आहे का?
हा, लागलेली.
बरोबर. आणि बघा मित्रांनो, ही जाफर पाडी सुद्धा आहे. या जाफरीची काही सांगायची किंमत आहे?
तिची 1,30,000.
31. तोलवर आहे का ही?
9 महिन्याची.
9 महिन्याची. 31 सांगायची, 9 महिन्याची. तर बघा मित्रांनो, ती पाडी येते ती 9 महिन्याची, 31 सांगायची किंमत आहे तिची.
ही तयारीची आहे, 8 दिवसाची कच्ची.
हिचे 80,
तिचे 70,000 रुपये.
हिचे 70 आहे का? तर बघा मित्रांनो, हिचे 70,000 रुपये किंमत आहे. 8 दिवसाची कच्ची, गावरानमध्ये 70,000 रुपये किंमत आहे हिची, गावरानमध्ये.
आणि पाडीची
50,000.
किती महिन्याची?
9 महिन्याची.
9 महिन्याची. तर बघा मित्रांनो, ही पाडी बघा, 50,000 सांगायची किंमत आहे, 9 महिन्याची आहे बघा. जर तुम्हाला घरगुती लागणार असेल घराला दुधासाठी तर हे परवडणारी. बरोबर. हे 4 म्हशी का आपल्याकडे? बरोबर. ती आपली मोठी पण आपली का? तिची काय सांगायची?
85,000.
85. तर बघा मित्रांनो, या मोठ्या म्हशीचे 85 सांगायचे. हे बघा, तोलवर आहे. हे बघा.
का?
भाऊ नंबर बोला बरं तुमचा.
9970019917.
नेहमी काय मिळते आपला म्हशी मिळते. बरोबर. हे बघा.